नमस्कार शेतकरी मित्रांनो, हमीभावाने सोयाबीन विक्री करण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने रजिस्ट्रेशन करणं चालू झालेलं आहे. नाफेडसाठी आपण रजिस्ट्रेशन करू शकता. ई समृद्धी पोर्टलवरती आपल्याला रजिस्ट्रेशन हे करावे लागणार आहे. त्यासाठी आपल्याकडं आपला आधार क्रमांक, 7/12 8 आणि फार्मर ID card आणि बँकेचं पासबुक असेल तर आपण ऑनलाईन पद्धतीने रजिस्ट्रेशन करू शकता आणि आपल्या जवळील जे काही नाफेडचं खरेदी विक्री केंद्र आहे ते त्या ठिकाणी निवडून आपण आपला जे काही सोयाबीन आहे, जो माल आहे तो त्या ठिकाणी विक्री करू शकतो. जो सरकारने हमीभाव दिलेला आहे 5328 रुपये, या हमीभावाने आपल्याला सोयाबीन त्या ठिकाणी विक्री करता येऊ शकतं. जर रजिस्ट्रेशन केलं नाही तर आपल्याला लोकल मार्केटमध्ये त्या ठिकाणी 40 रुपये किंवा त्यापेक्षा कमीसुद्धा दर त्या ठिकाणी मार्केटमध्ये भेटत आहे. त्यामुळं जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आपलं रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी करून घ्या आणि हमीभावाने त्या ठिकाणी आपलं सोयाबीन त्या ठिकाणी विक्री करा, जेणेकरून जो काही सरकारने हमीभाव दिलेला आहे तो हमीभाव त्या ठिकाणी क्विंटलला 5328 रुपये इतका भाव त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळणार आहे. रजिस्ट्रेशन केलं तरच भाव मिळणार आहे, अन्यथा आपली विक्री ही आपल्याला लोकल मार्केटमध्ये त्या ठिकाणी करावी लागणार आहे. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.